सकल मातंग समाजाच्या वतीने आज जन आक्रोश मोर्चा, आज जन आक्रोश मोर्चा मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांना सुनील भाऊ कांबळे यांच्या हत्येच्या निषेधार्थ आज सांगोला तहसील कार्यालयावर सकल मातंग समाजाच्या वतीनं
बघा, सगळ्यांनी ताकदीने घोषणा द्यायचा आहे. आपला आवाज त्या आरोपीला, मुख्य सूत्रधार आणि त्याला पाठीशी घालणाऱ्या त्या प्रत्येक कुत्र्यापर्यंत पोहोचला पाहिजे. बोला अमर रहे, अमर रहे. सगळ्यांनी आपल्या हाताच्या मुठीवर झाले पाहिजे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. मुख्य सूत्रधारास अटक, मुख्य सूत्रधारास अटक. अरे मुख्य सूत्रधाराला पाठीशी घालणारा पुढे.
आपल्या महूदगावचे सुपुत्र आणि चळवळीचे कार्यकर्ते सुनील भाऊ कांबळे यांचं जे निधन झालं, त्या निधनामध्ये या सांगोला तालुक्यातील तमाम बहुजन चळवळीतील कार्यकर्ते आम्ही सर्व सहभागी आहोत. आणि या लहान बाळाला भीमशक्ती संघटनेचा अध्यक्ष म्हणून आज तुमच्या सगळ्यांच्या समोर पाच हजार ही देणगी मी या ठिकाणी त्यांना देतो, त्यांनी स्वीकारावी मी त्यांना विनंती.
या ठिकाणी सर्वांनाच राग आहे, सर्वांनाच रोष आहे, सगळेच आक्रमक आहेत. एक आयोजक म्हणून आम्ही आपल्या सर्वांना आज या ठिकाणी विनंती करतोय, सुनील भाऊ हा आपल्या सर्वांच्या घरातीलच माणूस आहे. आज जी घटना ती ज्यांच्यासोबत झाली ती आपल्या बहिणी समानच आहे आणि या बहिणीला आर्थिकदृष्ट्या आपण सर्वांनी साथ देणं हे अत्यंत गरजेचं आहे. कृपया मी या ठिकाणी फोनपे नंबर सर्वांना सांगतोय. इथून उठताना एक समाज बांधव म्हणून आपण प्रत्येकाला काय कंपल्शन नाही, प्रत्येकानं आपापल्या कुवतीनं शंभर, दोनशे, पाचशे, हजार या पद्धतीनं जरी सर्वांनी इन्स्टंट इथल्या इथं मदत केली तरी कुटुंबाला चार पाच लाखाची मदत एका मिनिटाच्या आत होत जाईल. आपल्या सर्वांना विनंती आहे की एक समाज बांधव म्हणून आपणा सर्वांनी फोनपे नंबर घेऊन त्या कुटुंबाला आर्थिक मदत करायची आहे. फोनपे नंबर सांगतोय, सर्वांनी घ्यायचा आहे तो फोनपे नंबर शहाऐंशी झिरो पाच सर्वांना विनंती आहे, सर्वांनी इथून उठताना इन्स्टंट मदत करायची आहे. सर्वांना आव्हान आहे आमचं. शहाऐंशी झिरो पाच अठरा सोळा एकोणऐंशी. पुन्हा एकदा नंबर सांगतो, शहाऐंशी झिरो पाच अठरा सोळा एकोणऐंशी. सुनील अनिल कांबळे अथवा मनीषा सुनील कांबळे जॉईंट अकाउंट आहे.
आम्हाला बोलू द्या हो, तुम्ही खाली बसा. सर्वांनी शांततेचं सहकार्य करा आणि काय बोलतोय ऐकून घ्या. साहेबांना इथं साहेब आले आणि त्यांना त्यांना आता आम्हाला बोलू द्या जरा दोन मिनिटं. या ठिकाणी सगळ्यांनी सगळ्यांनी सर्वांची मतं या ठिकाणी सर्वांनी अहो बसा ना, सर्वांनी सर्वांचीच मतं या ठिकाणी मांडलेली आहेत. त्या हॅलो या ठिकाणी काय या ठिकाणी आम्ही सर्वांना सविस्तर सांगतोय, सर्वांनी आणि तहसीलदार साहेबांनी पण या ठिकाणी ऐकून घ्यायचं आहे. आम्ही काय सांगतोय ते एका एका पीडित पीडित घटनेला काय झालेलं आहे किंवा पीडिताबद्दल काय सांगायचं आहे ते पहिल्यापासून आम्ही इथं सांगायला लागलोय. ज्या वेळेस साहेब आम्ही त्या ठिकाणी गेलोय, त्या पीडित कुटुंबाला न्याय मागण्यासाठी आम्ही ज्या ठिकाणी गेलो होतो पहिल्या दिवशी, त्या पहिल्या दिवशी आपल्या यंत्रणेकडून इतकी घाई गडबड झाली की त्या त्या घाई गडबडीमध्ये ज्या कार्यकर्त्याला काय बोलायचं आहे किंवा काय सांगायचं आहे साहेब, त्याची काय माहिती सुद्धा ह्यांनी काय न घेता त्या बसलेल्या माणसांनी रस्त्यावरल्या त्यांना विरोध केला आणि त्या ठिकाणी आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी आम्ही त्यांना पहिल्या दिवशी मागणी केली होती की साहेब जे काय घटना घडलेली आहे हे तुम्ही सांगताय एवढं हिरारीनं की आम्ही त्या ठिकाणी एक दोन आरोपी अटक केले, तर आम्ही त्या ठिकाणी साहेबांना सुद्धा अल्टिमेटम केलं. साहेब ठीक आहे म्हणलं, तुम्ही आम्ही आमचं मास्टर माइंड म्हणून जे मागणी आहेत आमच्या त्या मास्टर माइंडसाठी त्यांनी वेळ मागितला साहेबांनी. तेव्हा एस पी त्या ठिकाणी होतं, त्यांनी आम्हाला वेळ मागितला, आम्ही त्या ठिकाणी त्यांना वेळ दिला. ठीक आहे म्हणलं, आम्ही त्याच्या त्याच्यानंतर एवढं सुद्धा आम्ही सांगितलं होतं या ठिकाणी साहेब त्या ठिकाणी की जर आम्हाला तुम्ही जी देताय वेळ त्या वेळेत जर का साहेब आम्हाला त्या आरोपीला किंवा आम्ही म्हणतो ह्या मागणीला जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी रस्त्यावर येईल.
हे आम्ही त्यांना पूर्वसूचन दिलेले, हे आम्ही अचानक त्यांना बोललो नव्हतो साहेब. पण ह्याच्यामध्ये ज्या वेळेस ही सगळी घटना घडत असताना ज्या वेळेस आम्ही एक प्रामुख्यानं मागणी केली की त्या ठिकाणी त्याच्या भावजाईला त्याच्या भावजाईला तिथं एकदम तातडीनं एका बंद खोलीमध्ये घेतलं, मर्डर झाला त्या दिवशी, आणि तिला बंद खोलीमध्ये सांगितलं, बाकीच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी सांगितलं गप्प बसा रे, कोणी सुद्धा इथं मध्ये बोलायचं नाही, आम्ही ज्याला बोलतोय त्यांनाच इथं येऊन सांगायचं. ही तुमच्या अरेरावीची भाषा किंवा ही दमबाजी करून त्या ठिकाणी बंद खोलीमध्ये त्याच्या भावजाईचा, सुनील भाऊचा भावजेचा जबाब त्या ठिकाणी बळजबरीनं घेतला गेला, फिर्यादी म्हणून त्याच्या मंडळीला केलं गेलं नाही, हे आमच्या लक्षात साहेब आलं. आणि एवढ्या तातडीनं त्यांनी एफ I R एकदम कोर्टामध्ये सादर केले, हे सुद्धा आम्हाला कळू दिलं नाही की याची एफ I R आपण कोर्टामध्ये पाठवतोय, की ही कुटाच्या नावे फिर्याद आहे आणि एफ I R कुणी पाठवली, त्याचं चार्जशीट त्याचे त्यांना काय करायचं होतं ते त्यांनी आम्हाला विश्वासात साहेब न घेता ही कृत्य केलं. त्याला आम्ही वाचा फोडण्यासाठी आम्ही साहेबांना विनंती केली, डीवाय एस पींना विनंती केली, साहेब त्याच्या मंडळीला फिर्यादी म्हणून घ्या, त्या मंडळीला प्रामुख्यानं असली पाहिजे, तिचा नवरा वारलाय, त्याच्या भावजाईला प्रमुख आरोपी प्रमुख फिर्यादी करू नका, जे त्यांनी सांगते ते ऐकून घ्या, असं आम्ही त्यांना विनंती केली त्या ठिकाणी. तर त्यांनी त्या ठिकाणी परत त्यांनी आम्हाला सांगितलं आणि आमचा जबाब चालू केला एकशे तीनच्या प्रमाणे एकशे चौसष्टच्या ठिकाणी आता नवीन कायद्याच्या तरतुदीनुसार एकशे त्र्याऐंशीचा कलम एकशे त्र्याऐंशी प्रमाणे त्या ठिकाणी सर्वांना माहित असावं, एकशे त्र्याऐंशी प्रमाणे त्या ठिकाणी सर्वांचा आम्ही त्या ठिकाणी जबाब नोंदवला. त्या ठिकाणी पीडिताच्या मंडळीनं त्या ठिकाणी सांगितलं की आम्हाला ज्या माणसापासून आमच्या साहेब जीवितास धोका आहे, आम्हाला त्या माणसापासून माझ्या कुटुंबाला धोका आहे, आणि त्यांनी त्या कोर्टासमोर न्यायपीठासमोर ही जबाब दिला असताना सुद्धा त्याला तीन दिवस उलटून साहेब गेले तरी सुद्धा ह्याला न्याय मिळालेला नाही. या ठिकाणी आम्ही एवढं सांगू इच्छितो की हे समाजाची या भाऊंची हत्या, दुसऱ्या भाऊची हत्या किंवा त्याचा जो राहिलेला वंशज जर वंशबुडीपर्यंत जात असतील त्या शेजारच्या माणसाला सुद्धा आम्ही सांगितलं, त्यांना दम दिला, तुला जिवंत ठेवणार नाही, तुला जुन्या मेला आता कसं होतंय तुला, असं म्हणण्यात त्या माणसानं ज्या आम्ही सांगितलं की त्यांना त्याच्यावर अशा पद्धतीचा वार केलाय किंवा त्याच्या डोक्यावर असा परिणाम केलाय साहेब, त्याला कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. जर वंश त्याचा बुडवायचा ठरवला असेल तर साहेब आम्ही सांगितलं त्या ठिकाणी की त्याच्यावर कुठे तर कारवाई साहेब झाली पाहिजे, हे आम्ही प्रामुख्यानं मागणी केली होती. तर त्या आरोपीला तुम्हाला सांगू इच्छितो, त्या आरोपीला घेऊन गेले, त्या आरोपीला पुन्हा सन्मानपूर्वक त्याची जनावर असतील, त्याची कपडे लत्ता, त्याचं जे काय भांड असेल काय असेल ती सगळं भांड त्यांनी सन्मानपूर्वक त्याला दिलं आणि त्याचं सोल्युशन डिपार्टमेंटनं काढलं की तुम चले जाओ. जसं सिंपल एखाद्या गोष्टीला घेतलं जातंय त्याला फक्त तिथनं पाठवणं हे तर सोल्युशन नाही साहेब. सांगण्याचं तात्पर्य आम्हाला एवढंच वाटतंय की ह्या लहान बालकाला त्याची आई साहेब, त्याची आई त्याची आई म्हणते त्या लहान त्या कुटुंबाला तहसीलदार साहेबांना आम्ही विनंतीच करणार आहे की ह्या भयभीत कुटुंबाला.
याच्यामध्ये प्रामुख्याने मागण्या आहेत. फास्ट ट्रॅक कोर्टाची तरतूद झाली पाहिजे. या घटनेच्या पाठीमागं कोणीतरी मास्टरमाइंड आहे असा आरोप आहे. त्याची सगळी सखोल चौकशी या घटनेची झाली पाहिजे. आणि त्याच्यात त्या भागामध्ये दोन दिवसापूर्वी ग्रामस्थांची मीटिंग झालेली आहे. त्याच्या सगळ्या जातीचे लोक होते. पेपर आउट बातम्या आहेत की या भागामध्ये अवैध धंदे आहेत, व्यसनाधीनता आहे, दोन नंबरचे धंदे आहेत, मुलींना छेडछाडीचे प्रकार आहेत आणि या आरोपीशी रिलेटेड एक गँग आहे. ती गँग कुठपर्यंत त्याचे माळे बाळेमुळे याची माहिती काढून हे सगळेजण या घटना घडल्यानंतर त्या संदर्भातले ज्यांनी ज्यांनी स्टेटस ठेवले ते सगळेजण आणि ही जवळपास शंभर दोनशे जणांची जी गँग आहे या गँगचा तपास करून तडीपारी आणि मोका तात्काळ यांच्यावरती लागला पाहिजे, ही आमची मागणी आहे. पीडित कुटुंबाला शासकीय नोकरी आणि त्यात जमिनीची तरतूद, त्याच्यामध्ये पन्नास लाखाची मदत या सुद्धा मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आलो. सांगोला तालुक्यात अचानक दलित अत्याचार वाढलेला आहे. आपण तात्काळ पोलीस यंत्रणा आणि आपण आपल्या कार्यालयाला बैठक घेऊन लक्ष्मीनगरला अल्पवयीन मुलीला त्या ठिकाणी भर बाजारामध्ये बौद्ध समाजाच्या मुलीवरती छेडछाड झाली. अॅट्रॉसिटी दाखल होऊन चार दिवस झालं तरी आरोपी अटक नाही. चार ते पंधरा दिवस झाले ते कुटुंब सुद्धा इथं आलेलं आहे. तर अनेक घटना या तालुक्यात अॅट्रॉसिटीच्या वाढलेल्या आहेत. अॅट्रॉसिटी केल्यानंतर क्रॉस केसेस वाढलेले आहेत आणि याच्यामध्ये राजकीय दबावातून अनेक प्रकारे आमच्या समूहाचं शोषण सुरू आहे.
त्यांना सांगा जरा खाली बसा की म्हणा, पुढचं काय दिसत नाही. भाऊ बोला की तुम्ही.
आपण सुद्धा तहसीलदार म्हणून या पीडित कुटुंबाच्या घरी जाऊन भेटलं पाहिजे, वरिष्ठांनी भेटलं पाहिजे आणि शांतता कमिटीची बैठक घेऊन त्या ठिकाणी सामाजिक सलोखा प्रस्थापित राहण्याची सुद्धा भूमिका घेतली पाहिजे. या कुटुंबाला कायमस्वरूपी पोलीस संरक्षणाची तरतूद करणं गरजेचं आहे, कारण आरोपीचे जे घरचे आहेत ते सुद्धा गुन्हेगार आहेत आणि त्यांनी सुद्धा यांना परत एकदा टार्गेट केलेलं आहे.
खाली बसा की म्हणा, खाली बसा की राव, दिसत नाही कसं.
त्याच्यामुळे त्या मातंग समाजाच्या वस्तीला, केवळ वस्तीला, जिथं सुनील कांबळ्याचं कार्यालय त्याच्या बाजूला एक पोलीस चौकी असणं काळाची गरज आहे, कारण वस्तीत जाऊन हल्ला झालेला आहे आणि याचे मास्टरमाइंड आणखी सुद्धा या ठिकाणी आहे. महाराष्ट्रात दलित अत्याचाराच्या घटना वाढलाय. हे निवेदन राज्य सरकारला आपण पाठवून महाराष्ट्र हा दलित अत्याचारग्रस्त महाराष्ट्र म्हणून घोषित करण्याची मागणी सुद्धा या माध्यमातून करतोय. आमच्या या सगळ्या मागण्या निवेदनातल्या आणि मी सांगितलेल्या रेकॉर्डवर घेऊन आपण तात्काळ राज्य सरकारच्या स्तरावरती पाठपुरावा करून या आंदोलनाचा उद्रेक मांडाल अशी आपल्याकडून अपेक्षा बाळगतो आणि याच्यात जे जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई कराल अशी अपेक्षा बाळगतो.
तहसीलदार साहेब दुसऱ्या दिवशी त्याच्या कुटुंबाला भेटायला आले. भेटल्यानंतर त्यांनी काय सांगितलं की जी शासकीय तरतूद आहे, समाज कल्याणकडून जी काही मदत मिळणार आहे ते आम्ही तात्काळ त्यांना घेऊन देऊ. आज नववा दिवस आहे. त्याच्या कुटुंबाला जे आपल्या नियमानुसार अॅट्रॉसिटी जे काय मिळायला पाहिजे ते का नाही मिळालं, त्याची तुम्ही आम्हाला ग्वाही ग्वाही दिली होती. आज नववा दिवस आहे, याचं उत्तर द्या.
बाहेरचे काम दिलं होतं कुटुंबात जाऊन त्यांना आधार देण्यात आणि जाऊन भेट दिलेली आहे मी आणि वरिष्ठांना मी हे सगळं कळवलेलं आहे, ती मदत मिळेल आणि जर मदत त्यांना उशीर झाला असेल त्यानुसार कारवाई होईल. असं त्या सगळ्या मागण्या आम्ही वरिष्ठांना कळवू.
आता या ठिकाणी आभार विनोदजी रणजित यांनी मानावं.
हॅलो, सर्व सकल मातंग समाजाच्या वतीनं हा मोर्चा घेतला होता, तरी या मोर्चाला सर्व बहुजनाच्या वतीने पाठिंबा मिळाल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला व पुढील काय व्यापारी बंधूने आमचा आज आम्हाला विनंतीस मान देऊन गावकरी व सर्व व्यापारी बंधूने आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आम्ही मातंग समाजाच्या वतीनं सर्व.